नमस्कार मित्रांनो, मी MK तुमच्यासाठी घेऊन आलेले नवीन व्हिडिओ. तर आज आपल्यासोबत आहेत आपले kaka. तर आज आपण निघालो संध्याकाळी रानात फेरफटका मारायला. तर हे बघू शकता, आलोय आपण रानात, पण अजून रान आपलं लय लांब आहे इथनं. चिखल तडवत तडवत जायचं आहे. काकांचं काय म्हणणं आहे बघा, ऐकूया. काय म्हणणं आहे kaka तुमचं?
काय म्हणणं नाही, जाऊन भुईमुग बघून यायचंय, भात बघून यायचंय.
आणि
आणि काय नाही, काय करायला लागतंय ते बघायचं. चला.
लागलंच काही काम नाही ना का?
काय काम नाही.
<laughs> तर बघू शकता, आम्ही आता बॅक कॅमेरा चालू करतो, मला अवस्था धावतो काय अवस्था होणार आहे. आलो 5 मिनिटात, आलो 5 मिनिटात, तास झाला. रस्ताच लय फास्ट आपला.
तो बसला नाश्ता करीत.
नाश्ता नव्हतं करत, चष्मा नाही गेलत. रोज आता डोळ्यात चिलट बिलट जायला लागली, म्हणून म्हटलं डोळा वाचवावा, कारण की अजून स्वप्न खूप बघायची ती.
बर बर बर.
हा मग काय स्वप्न बघितलीच पाहिजे की.
स्वप्न बघायची लग्नाची, लग्नाची,
<laughs> काय लग्न
लग्नाची.
काय kaka तुम्ही आमचं काय पुरी बघणं झालं का आणि लग्नाचे स्वप्न काय आमचं सांगताय राव kaka. हा
पुरे आम्ही बघणार आणि तुम्ही प्रेम करणार होय?
नाही नाही, हा मग आम्ही अरेंज मॅरेज करून लव करू.
हा नाही नाही, लव करून अरेंज मॅरेज करायचं.
मग पुरी तू तर बघा तुम्ही, तुम्ही पुरी बघा, पुरीच ठरवा.
हा तुम्ही तुम्ही लव करा, आम्ही अरेंज करतो.
उद्या म्हणा नको तुम्ही आमच्या पसंतीनं काही केलं नाही. हा
तुम्ही लव करा, आम्हाला सांगा, आम्ही अरेंज करतो.
तेव्हा साहेब काकांचं बघा, काकांचं फुल सपोर्ट असून काय करायचं? घरात म्हातारीने जेवण देणाऱ्या म्हातारीने ठरवलं पाहिजे ना. म्हातारी म्हणून भाड्या घरातनं बाहेर हो.
म्हाताऱ्याला काय करायचं आमचा आम्ही बघतो.
हा तुमचं तुम्ही बघताय. चला मग आता कुठं जाऊ?
चला
करायच्या स्टँडवर जाऊन बसू? नाही, लव्ह मॅरेज का सोलापूरला गेलं पाहिजे.
चला चला सोलापूर,
सोलापूरला होय, तिथं नुसतं असतं चिखल. होय, आपल्या इकडे पाऊस तर असल्या मार तर भेटेल. तिथं तिथं दड पाऊस बी नसते आणि दड काहीच नसते, नुसतं असतं चिखल, पळाय बी यायचं नाही.
चला सोलापूरला बेबी करायला. बर.
हे सुजुतीली सुजुतीली आपल्याला. हे ते नाही तो फार्म हाऊस इतका भारी आहे का नाही. पुढं जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि तुकाराम महाराजांची मूर्ती आहे का नाही, जो भेटीचा जो शेण धावला तिने, असलं भारी दिसतंय नाही. असं वाटतं ती गरुड विमान असते ना ती ती तुकाराम महाराजांच्या पिक्चर मध्ये धावलंय, वरनं गरुडाचं विमान आलंय, ती सेम तसं दिसतंय का नाही. हे बघा आमचा वडा, पाणीच पाणी, जिधर देखेंगे उधर तक पाणी. हा संध्याकाळची वेळ आहे, मस्तपैकी वातावरण झालंय बघा निर्माण. हे बघू शकता, ते आत्ताशी रस्त्यापासून फक्त 50 मीटर आलो या. हो का, त्या गाड्या दिसतात आपल्या. पण आता अजून आपल्याला नाही, हे नुसता डेमो होता, पिक्चर आम्ही बाकी आहे. तर ते पिक्चर जाऊणार तुम्हाला आम्ही पूर्ण. काय काकांच्या बरोबर फिरायला येऊ नका, हे तणात आणले काकानं. हे हमारा बगीचा आहे. खुरपत राहिलं वैरण तर झाली असती. मस्त हिरवीगार वैरण आहे, हे बघू शकता वैरण आता दिसते बघा मस्त पैकी.
नाही. हम्म हम्म.
वरनं बघितलं की सगळी दिसते, पण खाली बघता येणं झाले ना, खाली पायात काहीतरी <laughs> नको मोबाईल इकडे पडेल बिडेल.
वीर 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 वीर.
ऊस पडले ना का त्याला, टेलर पडले झाले ना का?
हम्म. हो.
काटा मुजवून टाकायचं राव, ठेवल्या कसं काय मोटर आहे त्यात.
हीच ती विहीर, ह्याच्यात एक टेलर ऊस गेलेला.
हीच ती विहीर, त्यामुळे ती वर आले पाणी. कावळ्यानं दगड मारली तशी यांनी ऊस टाकला या. हा हो, कसं आहे माहिती का, मोबाईलकडे बघावं तर खाली चिखलात पाय जाते या. चिखल असा जातोय की पाक पॅन्टपर्यंत पाक वर भरतोय या. आहे का, आहे का, आहे का कसरत? आणि त्यात छत्री घेऊन आली ती, आहे का? हा. <laughs> काय चाललंय काय नक्की? अगं पाणी हे का घरात रानातलं पाणी आहे, बाहेर निघायला लागले.
भाता आम्हाला का होया.
हो का, हे भातातलं पाणी. काल पण तुम्हाला दावले आम्ही आमचं गाव आणि आमचं वावर आणि आमचं शेत. हे हे बघू शकता मागला आपल्या, हा आहे काकांचा भात. मागलेच किती झाले या पोरांना भात आपला?
12 पोते.
12 पोती भात झालता. रान किती आहे
झाला मोठा बघा.
कुठं आहे? तेव्हा बगळा बिगळा मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण भारी असतं नाही, पाखरं बिकरं जाताना दिसते ती मस्तपैकी त्यांच्या घरी रिटर्न. हा, जेवढ्या घरात आणि दुकान रोज पुस्तक नाही दुपारचं, मला एक पाखरू दिसत नाही.
हम्म. बर.
हे एक तळ झालं या, स्विमिंग पूल बनवूया यात.
हम्म.
पलीकडे विहीर आहे या, इथं खोच मारायची हिरीत निघायचं.
विहिरीत निघायचं.
काय राव वातावरण मस्त आहे का नाही? हे बघा तणे बिन रस्त्याची कशी वाढली ती. मसरं आणून चालायला सोडली का नाही चार मसरं. मी म्हणतोय पावसाळा आला की चार मसरं वाढवावी आणि इकडं आणून चालायला सोडायची. संध्याकाळी दारा काढायचं, दूध घालायचं, पुन्हा आणखीन दुसऱ्या दिवशी आणून सकाळी बांधायचं.
इथंच बांधायची ते.
आपला विषय. पण पावसाळ्याचं कसं करायचं, भिजते ती मसर. वाड्याचं पाणी कसं आवाज येते बघूया. खाळ खाळ खाळ
पाय बघ दगडात.
पावा येत नाही मला बरं का, पाणी लय आहे हा बघा. वाडा वाहतोय, हे कमरे एवढं पाणी असतं या वड्याला. बिफोर अँड आफ्टर ह्या वर्षीचा भात खतरनाक आहे. फक्त पाण्याचा स्रोत खूप आहे. हा बघू शकता भात, विषय खट वडपाचची सुट्टी नाही. आता फक्त फुटवा कमी आहे, एक फवारणी घेतली तर होतोय क्वालिटी. हा मागल्या वर्षीचा कसा होता?
हम्म. एक नंबर भात.
एक नंबर होता ना
या वर्षी लक्ष नाही भातावर काय.
मागल्या वर्षीचा भात कसा. आणि हे मध्ये पावसाचा इतका जोर होता का नाही ह्या वर्षी. हे बघू शकता आम्ही आलोय साऊथ आफ्रिकेच्या जंगलात. हा, आणि हे इमानचं मालक आमच्या इथं साऊथ आफ्रिकेला जाण्याचा रस्ता आहे ना माहीत असतो फक्त. हा काय राव रस्ता आहे का चेष्टा आहे?
बर.
मागं सगळं झुडूपच आहे या.
हा.
पाय चिखल होत नाही म्हणून रस्ता काढला सकाळी हुडकून.
हम्म.
हा काय पण म्हणा, मस्त वातावरण मस्त झालं का नाही आज?
चिमण्या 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 चिमण्या
चिमण्या घेऊ की तिथे गेले फोटो त्यांच्यावर, पण ते नव
त्या जात त्या राहते तिथं बघ.
काय करायचं काका, गरीब माणूस आहे. हा म्हणजे मी सुखानं जगतोय ही यांनाच मी बघू ना, यांची लग्न झाली ती ना, त्यामुळे त्यांना असं वाटतंय की ही सुखानं जगते अजून. काय राव ती मन्या पण काल आलतं माझ्या दुकानावर, तसंच दुकानावर माझी चेष्टा करायला लागला या.
हा. हम्म.
अवघड आहे राव. आणि राव काय करावं, काय पण म्हणा, नवीन नवीन लग्न झालं फोनवर बोलायचं पण सुचतं या, आणि वरनं म्हणायचं लगीन करून चुकलं या.
हा मग
हा
लगीन करून चुकलं.
चुकलं, लगीन करून चुकले. तुमचं काय म्हणणं आहे, करू दे का नको लगीन आम्ही? खरं सांगा, मनापासून सांगा.
केलं पाहिजे.
काय म्हण करायला पाहिजे, त्याचं कारण फायदा सांगा आणि एक तोटा सांगा. चला,
आमची वाट लागली तशी तुमची वाट लागली पाहिजे.
हे तोटा झाला का फायदा?
हा पायो जसं समजेल तसा.
फायदा का तोटा? हा बरं, अजून एक सांगा.
जर तू समजला तोटा तर तोटा, समजला फायदा तर फायदा.
नाही नाही, लगीन केलं तर एक फायदा आणि एक तोटा सांगा हो. मग ते 50 हा एकच एकच आहे काय असा म्हणजे मला आता तुम्ही
फायदा तोटा एकच आहे. हो. सासरवाडीला जायला मान मिळतो.
बरं सासरवाडीहून घरी आले की पान उतारा निघतो.
काय नाही पान उतार नाही का.
<laughs> मग
सलमानला विचारा सासरवाडी काय असतं,
सलमान खान सासरवाडीला गेलाच नाही कधी.
म्हणून सांगतोय आपल्याला जायला मिळतं.
हे बघा सलमान खानच्या पुढले अनुभवी. <laughs> काय करायचं आता, पण वस्तू वातावरण संध्याकाळचं काय पण म्हणा एक नंबर
एक नंबर.
हो तर खतरनाक राव. माझ्या तुमचं सोयाबीन आता थांबतो की थांबा, पण संध्याकाळचं वातावरण तुम्ही राव अनुभवायला दिलं रानातलं.
आमचं सोयाबीन कसं आहे सांगितलं ना,
पाऊस नाही, त्यात पाऊस थांबला इतक्या दिवसात नाही, मस्त वाटलं. रानातला जो फेरफटका असतो का नाही, खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि असली वाट असल्यावर काय विषय नाही बघा, हिरवं गार तर नाही मग वाटतं तो सगळ्या असं वाटतं चादर हातारल्या. हा
चादर बघायचं का?
हो पुढे चादर आहे ती कंटिन्यू राहणारच आहे, तिकडे राहणार आणखी आहे काय आपलं
चल पुढे. आहे की ऊस आहे की आपलं.
ऊस आहे की, पण खतरनाक वाटते, मस्त वाटते असं की हिरवी चादर हातारल्या कोणतरी आणि आपण त्याच्यावर चालतोय मऊसूत एकदम. फक्त भ्या एकाचा खाली लांबडं बिंबडं साप बी पाला म्हणजे इशे संपला. बिनइशारी असला तर काय नाही, टच करून जातो या. इशारे असला का नाही यम लोकातच जायचं, तिथं बी यम विचारतीस बाळा पुण्य काय केलं सण पाप किती केलं, <laughs> त्याच्यानुसार मग तुमचा भागीदार कशात घालवायचं तुम्हाला. मग तिथं तुम्ही हे म्हणायचं काय नौदला जाणार आहे, आर्मी जाणार आहे का एअरफोर्समध्ये घालवायचं आहे. हा तेच म्हणून
आला आला पाऊस.
<laughs> पाऊस तसं नाही, जोपर्यंत आपण एखादं काम करत नाही हा तोपर्यंत आपल्याला किंमत नाही.
बर
आणि जेव्हा आपण एखादं काम म्हणा, एखादी 5,000 6,000 नोकरी करतो त्यावेळेस लोक आपल्याला साहेब शेठ सगळं म्हणते ती, त्यावेळेस आपल्याला पाहिजे तशी किंमत भेटते.
बर.
त्यामुळं काम is very important in your life, एवढं लक्षात ठेवा. हॅशटॅग विषय सपला गेले बघा. आणि एवढा वाईट आहे का आम्ही?
काय आता चिमण्याचं माहिती.
फुलपाखरू किती छान बघा दिसते, फुलपाखरू कसं आहे बघा, ह्या पानावर त्या पानावर, त्या पानावर ह्या पानावर, मस्तपैकी चाललंय त्याचं गेलं. जो संध्याकाळच्या वेळेतला रानातला फेरफटका आहे का नाही काय kaka, त्याचा आनंद घ्यायचा असला तर तो रानातच घेतला पाहिजे.
हा बर.
आलं लक्षात तुम्हाला?
मग कधी जायचं रानात?
आणि शेतातलं पीक जी डोलताना बघून जो आनंद होतो का नाही, ती एका शेतकऱ्याला कळतो त्याचा आनंद काय असतो ते.
मग कधी जायचं रानात?
मग आता काय रानात आहे का काय डोंगराव आहे बी?
अहो
मग शेतातच आहे की. आपल्या इकडे त्यालाच रानात म्हणतो, वावरात म्हणतो, आपली भाषा आहे हो. आपण कसं आहे, खेडेगावली माणसं आहे, आपल्या भाषेतच वजन आहे हो, त्यामुळे विषयच नाही. आणि त्यात आपण सातारचं, सातारा म्हटलं की रांगडी भाषा विषय नुसता राडा धुळला संकटच हे.
रांगडी.
आपल्या भाषा म्हणजे पुढला माणूस म्हणा ही भांडणात बोलतो, जिटत आहे म्हणणार, खतरा आहे नाही.
घाटी घाटी
सगळ्यांच्या भाषेपेक्षा आपली भाषा खतरनाक आहे.
घाटी आहे.
हा मग तेच म्हणतोय, घाटे आहे, घाटे आहे म्हणतो सगळीकडे दाट वाटे आहे आपली. लगेच कुठल्याही भागात गेलं ना, हा ह्यो कराडचा आहे, हे सातारचा आहे. होय, पण भारी वाटलं नाही रानात फिरायला, भारी वाटलं नाही टायमिंगला.
मग मग आणलाय कशाला तुला?
दररोज दर आता सोमवारी कुठं जाऊया, सकाळ सकाळीच बघूया फिरायलाच की.
तुला आणलाय कशाला? आणि मग
अहो लय दिवसात फिरलो रानात संध्याकाळचं, नंतर मी सारखं घरातच बसतो या.
सोमवारी जा आकाशला.
पाच सोमवार पाच ठिकाणी जायचं आपण.
बर, पहाटे जायचं, दाराला मागे यायचं.
पहाटे 5ला जायचं, पहाटे 5ला जाऊन 7 वाजेपर्यंत मागायचं, म्हणजे माझी बी कामं आवडते ती. काय एक सोमवारी आकाशी जाऊ, एका सोमवारी ह्याला जाऊ, चौरंगी नाथावर जाऊ, इथं आहे वर, इथला शेनोलीच्या घाटाच्या वर.
बर. ते कुठं आला? गडावर. बर.
दुसऱ्या सोमवारी ह्याला जाऊ, तिसऱ्या सोमवारी ह्याला जाऊ, मच्छिंद्रनाथासनी जाऊ.
बर.
आणि चौथ्या सोमवारी
पासवर्डला
पाचवडला नको, पाचवडला आपण जातोच की आता कायम, जवळ झालं होय.
मल्लिकार्जुनला जाऊ.
मग तिकडं जाऊ, तिकडं बघू, तो एक करू. चौथ्या लास्ट 5 सोमवार आहे का 4 सोमवार आहे ती?
5 सोमवार आहे ते
मग 4 सोमवार, चौथ्या सोमवार आहे का नाही ह्याला जाऊ सकाळ सकाळ. कुठं माहिती आहे का? ह्यो कुठला सागरेश्वर किती आहे आपल्या इथनं?
सागरेश्वर. आपल्या इथनं 40 किलोमीटर.
आयला 5ला जाऊन मग 6 वाजता जायलाच, 8 वाजता मागायला चालतंय का? मग तिकडे सागरेश्वरला जाऊ. आणि लास्टच्या सोमवार काय करू, तास वेळ झाला तर चालेल, इकडे जाऊ.
मल्लिकार्जुनला जाऊ. मल्लिकार्जुनला.
होय, हे बघायचं आम्हाला पण डोंगर, सगळी म्हणते ते लय भारी आहे भारी आहे. एकदा ह्या श्रावणात नाद करूच काय हो.
बर.
महादेव बी म्हटलं पाहिजे, आईला पोरं माझ्यासाठी किती कष्ट घेते ती, कुठं कुठं फिरत आली ती.
आपल्या घरातच महादेव आहे.
तो महादेव मी रोजच करतो की हो. हे तेव्हा आंध्र प्रदेशचा आहे.
कुठला का असं ना.
आपण इथलं करायचं काय ती पाणी आणि काय ते चिखूल, काय ती रानात आणि मजा, वरनं गार खालनं बी गार, विशेष नुसता धुमाकूळच झालाय. हा आलो बाबा गाडी पशी, मस्त वाटलंय. रानातला फेरफटका खतरनाक वाटला. आता घरी जायचं धारा बिरा उरकायला, त्यामुळे नाही तर आता असं वाटत होतं की रानात अजून एक तासभर घुमवावा, पण या काकाच नाही ते धारा. काय करायचं, प्रापंचिक माणूस आहे हो. मी काही सिंगल नाही, माझा काही शे नाही, पण <laughs> यांची बायका पोरं वाट बघते ती, मसर वाट बघते ती. त्या बायका पोरांच्या पेक्षा यांची मसर वाट बघत असतील.
मग
मालक कुठं या. हा माझी पण धारा असते त्या मसरांच्या, पण आमची मसर आता आटली ती. हे
आपलं मालक जाऊन बसतो एसीत.
<laughs> नाही नाही, एसीत कुठं पाण्याची खेळ आहे, मजा आहे का नाही? कुठंच नाही. हा शहाड धुवूनच निघाला पाय चकाचक.
एवढं का दोन मागणं
नको हे बघा पाय द्यायची पद्धत आमची. हे तर लय भारी दिसतोय हा.
बरं दिसते
बघा की चकाचक. का का नाही बघू शकता मित्रांनो, याला म्हणायचे आळीची अंडी.
पायाला चिखल नाही.
आळी एवढी एवढी, ही अंडी हिच्यापेक्षा आळीपेक्षा मोठी आहे ती. हा कसं काय तुम्हाला काय त्रास होतो का ह्याचा आळीचा? आळीना तर रान भरणार सगळं. उद्या आमोश आहे, या आमोशाच्या आदल्या दिवशी अंडी घालायला. हे बघा शिरूट, शिरूट सगळी पानच पिवळी पडली ती. आर कस आर सगळा पालाच खाल्ला याचा पानाचा.
पानच खाल्लाय सगळा त्याचा.
हे बघा असलं शिरूट पण डेंजर आहे ती पिकासाठी. बघा सुट्टी नाही. हे बघा शिरूटचं झाड आता दुसऱ्या पानावर तोडूक लावला हिने. आता ती झालं की इकडे सरकली ती बघा.
सुरवंट
आता हळूहळू दुसऱ्या म्हणजे एक एक करत थेंबे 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 करत त्रयसाचे असतं ना, ती थेंबे थेंबे रान संपवे. इकडे मी चालू होईल कुठेतरी.
झाले खाली दोन तीन झाडं खाल्ली ती
त्यात आमोशा आल्या, आळीनं दमून चालू केल्या. प्रत्येक पानात बघा कुठेतरी दिसते. बघा इथं पण अंडी घातली ती. बघा यात पण अंडी घातली ती. आळी एवढी एवढी याच्या अंडी घालण्याची प्रवृत्ती बघा किती आहे का. हाय फवारणी हाय उद्या त्याला कुठेतरी. हे बघा आळी, आळीची अंडी,
पाहिजे. अमावस्या उद्या.
आळीनं अंडी भरपूर घातली ती, सगळीकडे आहे ती. बऱ्यापैकी अंडी दिसून यायला लागली ती. म्हणजे स्प्रे एखादा घेतला पाहिजे कीटकनाशकचा, 100% I am sure. हा ना. नाही नाही, सोयाबीन आपल्याला काढायला उत्पन्न डेंजर प्रकरण खूप महागात पडेल आपल्याला. आळीवली फवारणी घेतलीच पाहिजे. हे बघा आलोय रानात नाही, पण पायाला चिखल दिसते का? अजिबात नाही. पाऊस धुमाकूळ आहे, चिखल पण खट आहे, पण काय करायचं, पाण्याचा इतका फ्लो आहे त्यामुळे पायाला चिखल लागला नाही. आहे का? येता येता धुवून निघाला पाय चका चेक कसा आहे गोरं पान आहे का? पुन्हा दिलंय ते दिलं, पोरींचं पण एवढं करून नसते पाय. फक्त ही बोट बारक आहे माझं, त्याला ही झाला या प्रोटीन भेटलेलं नाही त्याला. तर मित्रांनो कसा वाटला आमचा रानातला फेरफटका हे कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपला मी व्हिडिओ इथंच थांबवत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवत आहे.
आणि फिरायला या.
धन्यवाद.